Hello everyone, today we going to learn some basic and important words. This is our lecture four, lecture one, lecture two and lecture three. ज्यांनी मिस केलेला आहे त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये लिंक गिव्हन आहे, त्या लिंक्सवर क्लिक करून तुम्ही ते लेक्चर बघू शकता. त्या लेक्चर्समध्ये पण असेच आपण काही इम्पॉर्टंट वर्ड घेतले आहे जे की इंग्लिश शिकण्याच्या सुरुवातीला आपल्याला खूप महत्त्वाचे आहे. ओके, सो ह्या व्हिडिओमध्ये पण आपण असे काही वर्ड्स बघूया जे खूप महत्त्वाचे आहे आणि Indefinite pronoun काय आहे ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करणार आहे. सो हा व्हिडिओ आपल्याला लास्टपर्यंत बघायचा आहे, खूपच इम्पॉर्टंट आहे. सो बेसिक आपल्याला कंप्लीट करायचं असेल तर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपल्या माइंडमध्ये कलेक्ट करायच्या आहे, तेव्हाच आपण मोठे मोठे सेंटेन्सेस तयार करू शकणार. ओके, सो व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सो आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. फर्स्ट आहे आपला word H E R E here. Here means येथे. इथे फर्स्ट एक्झाम्पल आहे कम here. Come here म्हणजे येथे ये किंवा इकडे ये असं आपण म्हणतो. सो इथे आपल्याला जर वर्ड शिकायचे आहे तर फक्त त्यांचं मिनिंग लर्न करून चालणार नाही की H E R E here, here means येथे, अशा प्रकारे जर आपण लर्न केलं तर हे काही वेळापर्यंत लक्षात राहू शकतं, बट काही वेळानंतर जर ते आपल्या यूजमध्ये किंवा आपल्या बोलण्यामध्ये हा वर्ड आला नाही तर तो आपण विसरू शकतो. सो त्यासाठी काय करायला पाहिजे तर सतत वारंवार हे वर्ड्स आपल्या बोलण्यामध्ये आपल्याला यूज करायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला सेंटेन्सेस पण माहिती पाहिजे. तर मी यासाठी तुम्हाला इथे वर्ड सोबत सेंटेन्सेस पण घेतलेले आहे एक्झाम्पल थ्रू. सो हे आपल्याला इथे बघायचे आहे आणि ते वारंवार यूज करायचे आहे. ठीक आहे. सो इथे फर्स्ट एक्झाम्पल आहे कम here. Come here म्हणजे इकडे ये. आता इकडे ये हे आपल्या रोजच्या बोलण्यातलं वाक्य आहे. सो आपण इकडे ये या वाक्याला काय बोलू शकतो इंग्लिशमध्ये? Come here. Okay, किंवा इथे ये किंवा इकडे ये. सेकंड एक्झाम्पल आहे here you are. Here you are means what? एखादी वस्तू आपण कोणाला देत आहे, सो here you R, हे घे असं आपण तिथे म्हणतो. आणि here you go, हे घे, दोन्हीही सेंटेन्सेसचं एकच मिनिंग आहे. सो आपण हे सेंटेन्स बोललं तरी चालेल, हे बोललं तरी चालेल. Here you are, here you go ह्याचं मिनिंग असं आहे की हे घे. ओके, सो इथे हा फर्स्ट वर्ड आहे H E R E here म्हणजे येथे. नेक्स्ट वर्ड आहे T H E R E there. There means तेथे. हे दोन्हीही वर्ड्स एकमेकांचे अपोजिट आहे. सो असे कम्पॅरेटिव्हली जर आपण लक्षात ठेवलं तर आपलं लवकर लक्षात बसणार आहे आणि जास्त वेळ लक्षात राहणार. So T H E R E there, there म्हणजे तेथे. एक्झाम्पल आहे गो there, तेथे जा. गो there, तेथे जा. फर्स्ट एक्झाम्पल घेतलं होतं आपण कम here, इथे ये किंवा इकडे ये. गो there, तिथे जा किंवा तिकडे जा. Next example there you go.
There you go म्हणजे पण हे घे. ओके, आणि there was a king. आता ह्या थर्ड एक्झाम्पलमध्ये देअर या शब्दाचा उपयोग इथे नाऊन म्हणून केलेला आहे. There was a king. जर एखादी गोष्ट आपल्याला कोणाला सांगायची असेल तर आपण म्हणतो एक राजा होता. ओके, आपल्याला पास्टमध्ये म्हणायचं आहे तर आपण काय म्हणणार आहे? There was a king, एक राजा होता. ओके, नेक्स्ट आहे third one, in front of. In front of म्हणजे समोर, किंवा इथे आपण असं पण म्हणू शकतो च्या समोर. इन फ्रंट ऑफ च्या समोर. He is in front of me. He म्हणजे तो, इज म्हणजे आहे, इन फ्रंट ऑफ च्या समोर म्हणजे कोणाच्या समोर, इथे मी आलेला आहे वर्ड म्हणजे माझ्या समोर, तो माझ्या समोर उभा आहे किंवा आहे असं आपण म्हणू शकतो. ओके, नेक्स्ट वर्ड आहे B E H I N D, behind. Behind म्हणजे मागे. हे वर्ड्स आपल्याला लर्न करायचे आहे आणि ते सेंटेन्समध्ये पण यूज करून आपल्याला बघायचे आहे. सो बिहाइंड म्हणजे मागे. The chair is behind me. The chair, chair म्हणजे खुर्ची, ही माझ्या मागे आहे. ओके, is म्हणजे आहे. हे words is, are, was, were हे वर्ड्स कुठे यूज करायचे हे लेक्चर वनमध्ये आपण कंप्लीट केलेलं आहे. सो इथे सेंटेन्स आहे the chair is behind me, खुर्ची माझ्या मागे आहे. बिहाइंड म्हणजे मागे. नेक्स्ट आहे beside. B E S I D E, beside means बाजूला किंवा जवळ. Example, the chair is beside me. Chair म्हणजेच खुर्ची माझ्या बाजूला आहे किंवा खुर्ची माझ्या जवळ आहे. Okay, come and sit beside me. Come and sit beside me, इकडे ये आणि माझ्या जवळ बस. ओके, आता असे जे आपण वर्ड्स आपल्या लाईफमध्ये नेहमी बोलतच असतो, सो ह्या वर्ड्सला आपण इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न जर केला तर हे वर्ड्स आपले लक्षात राहतील definitely. Okay, so come and sit beside me, इकडे ये माझ्या जवळ बस किंवा इकडे ये माझ्या बाजूला बस. ओके, नेक्स्ट आहे before. B E F O R E, before म्हणजे आधी. Wash your hand before meals. जेवण करण्याच्या आधी तुझे हात धुवून घे. इथे मील म्हणजे काय की जेवण. Okay, wash your hand before meal, जेवण करण्याआधी किंवा काहीही अन्न घेण्याआधी तुझे हात स्वच्छ कर, धु. वॉश म्हणजे धुणे. ओके, नेक्स्ट आहे meet me before leaving. Meet म्हणजे भेटणे, मी म्हणजे मला, बिफोर म्हणजे आधी, लिव्हिंग म्हणजे सोडण्याआधी किंवा जाण्याआधी असं आपण म्हणू शकतो. कुठे जाण्याआधी किंवा घरून जाण्याआधी मला भेटून जा असा या वाक्याचा अर्थ येतो इथे. मीट मी बिफोर लिव्हिंग, जाण्याआधी मला भेटून जा. ओके, नेक्स्ट वर्ड आहे आफ्टर. आफ्टर म्हणजे नंतर. A F T E R, after म्हणजे नंतर. Example, I will come after ten o'clock. इथे ॲपॉस्ट्रॉफी कॉमा आहे ना, तर इथे आपण I will किंवा आय शाल असं म्हणू शकतो. I will come after ten o'clock. मी दहाच्या नंतर येणार किंवा दहा वाजेच्या नंतर येणार. ओके, नेक्स्ट वर्ड आहे इथे between. B E T W double E N, B E T W double E N, between म्हणजे मध्ये. He was sitting between Rohan and Meera. म्हणजे दोघांच्या मध्ये कोणी एक व्यक्ती बसलेला आहे तर आपण काय म्हणणार? He was sitting between Rohan and Meera. तो रोहन आणि मीराच्या मध्ये बसत होता असं या सेंटेन्स इथे मिनिंग येतं. ओके, नेक्स्ट आहे अमंग किंवा अमंगस्ट. इथे अमंग आणि अमंग्स यांमध्ये जास्त यूज होणारा वर्ड अमंग हा आहे. हा फॉर्मल वर्ड आहे, हा आपण कधी कधी कुठेतरी यूज करत असतो. सो यांचं मिनिंग आहे अनेकांमध्ये. ओके, आता कम्पॅरेटिव्हली लक्षात ठेवलं तर इथे बिटवीन म्हणजे मध्ये, अमंग म्हणजे पण अनेकांमध्ये. सो इथे बिटवीन म्हणजे दोघांच्या मध्ये आपण हा अर्थ घेणार आहे. आणि अमंगेस म्हणजे काय, अमंग किंवा अमंग्स म्हणजे काय, अनेकांमध्ये, ग्रुपमध्ये, तिथे आपण अमंग हा शब्द यूज करू शकतो. So he was sitting amongst friends. Friends म्हणजे काय की आता इथे खूप सारे फ्रेंड आले ना, तर एक ग्रुप आहे फ्रेंडचा, तर इथे आपण ग्रुपसाठी अमंग हा वर्ड यूज करायचा आहे. आणि जर दोन व्यक्तीच्या मध्ये बसलेला आहे कोणी, दोन व्यक्तीच्या मधली गोष्ट आहे तर आपण बिटवीन म्हणणार आहे. Okay, understand. Between म्हणजे दोघांच्या मध्ये म्हणू शकतो आणि अमंग म्हणजे अनेकांच्या मध्ये, ग्रुपमध्ये. He was sitting amongst friend, तो त्याच्या मित्रांच्या मध्ये बसलेला आहे किंवा मित्रामध्ये बसलेला आहे. नेक्स्ट आहे because. Because म्हणजे कारण. Why did you do this? तू असे का केले? Because Geeta told me to. कारण मला गीताने सांगितले. ठीक आहे, एखादा व्यक्ती जर विचारेल why did you do this, तू असे का केले, तर काय आन्सर येणार आहे? Because Geeta told me to. कारण मला गीताने सांगितले असं करायला. ओके, सो because म्हणजे कारण. ठीक आहे, बघा आपण जे हे इंग्लिश लेक्चर स्टार्ट केलेले आहे ह्या लेक्चर्समध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल, एखादा सेंटेन्स समजला नाही, मिनिंग समजलं नाही, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. मी आणखी इझी मेथडने तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. ओके, नेक्स्ट वर्ड घेऊ देअरफोर. देअरफोर म्हणजे इथे म्हणून मिनिंग्स येतं. एक्झाम्पल आहे this seat is bigger and therefore more comfortable. Okay, T H E R E F O R E, therefore म्हणजे म्हणून. आता इथे एक्झाम्पल काय वाचले आपण की ही सीट मोठी आहे म्हणून ही कम्फर्टेबल आहे, म्हणून ही जास्त कम्फर्टेबल आहे. कम्फर्टेबल म्हणजे आरामदायक. ओके, ही सीट मोठी आहे म्हणून ही जास्त आरामदायक आहे.
नेक्स्ट आहे otherwise. O T H E R W I S E, otherwise. Otherwise म्हणजे अन्यथा किंवा नाही तर. ओके, आपण असं म्हणतो ना, तू आली नाही तर मी पण जाणार नाही, हे केले नाही तर असं होणार नाही, असं आपण बोलत असतो रोजच्या लाईफमध्ये. सो इथे त्यासाठी नाही तर मराठीमध्ये काय आहे मिनिंग? नाही तर, यासाठी आपण अदरवाईज हा वर्ड इथे यूज करू शकतो. Go now otherwise you will miss your train. आता जा नाही तर तू तुझी ट्रेन मिस करणार, असं इथे मिनिंग येतं. ओके, नेक्स्ट आहे always. A L W A Y, always means नेहमी. You always do this, तू नेहमी असेच करतो. ठीक आहे, किंवा he always go there, तो नेहमी तिथे जातो. ठीक आहे, अशा प्रकारे आपण ऑलवेज ह्या वर्डचं मिनिंग सेंटेन्समध्ये करू शकतो. नेक्स्ट आहे एव्हर. एव्हर म्हणजे E V E R, ever म्हणजे कधीही किंवा नेहमी. Have you ever loved me, तू कधी माझ्यावर प्रेम केलेलं आहे का? किंवा have you ever seen me, तू मला कधी बघितलेला आहे का? अशा प्रकारे. ओके, नेक्स्ट वर्ड आहे नेव्हर. नेव्हर म्हणजे कधीही नाही. ओके, हा एक नेगेटिव्ह सेंटेन्स आहे. I never do so, मी असे केलेले कधीही केलेले नाही. I never do so, मी असे कधीही केलेले नाही. किंवा I never go there, मी तिथे कधीही गेलेलो नाही. ओके, नेव्हर म्हणजे कधीही नाही. नेक्स्ट आहे ऑफकोर्स. ऑफकोर्स म्हणजे नक्कीच. Can I use this? एखादा जर आपल्याला आपला फ्रेंड विचारत आहे की मी तुझा पेन यूज करू शकतो का, तर तो काय विचारणार? Can I use this? तर आपण काय म्हणणार? ऑफकोर्स, नक्कीच तू यूज करू शकतो. अशा प्रकारे आपण हा वर्ड इथे यूज करू शकतो. Can I use this? Of course. Can I go there? Of course you go there, असं पण आपण म्हणू शकतो. ओके, नेक्स्ट आहे often. O F T E N, often. Often म्हणजे नेहमीच. I often go there, मी तिथे नेहमीच जातो. I often go there, मी तिथे नेहमीच जातो. ओके, नेक्स्ट आहे usually. U S U A double L Y, usually म्हणजे काय? सहसा किंवा सामान्यतः. Okay, I usually wake up at six thirty, मी सहसा सहा तीसला उठते. ओके, आपण म्हणतो ना मी सकाळी रोज किंवा मी सहसा साडेसहाला उठत असते. सो आपण इंग्लिशमध्ये कसं म्हणू शकतो? I usually wake up at six thirty. ठीक आहे, नेक्स्ट वर्ड आहे ऑलमोस्ट. ऑलमोस्ट म्हणजे काय? जवळजवळ किंवा बहुतेक. A L M O S T, almost म्हणजे जवळजवळ किंवा बहुतेक.
It is almost done. I am almost ready. Okay, so second नंबरचा हा सेंटेन्स आहे, हा फर्स्ट सेंटेन्स आहे. It is almost done म्हणजे हे जवळजवळ हे काम झालेलंच आहे, जवळजवळ माझा अभ्यास झालेलाच आहे. It's almost done, जवळजवळ माझं काम झालेलंच आहे. Okay, so I am almost ready, मी जवळजवळ तयार झालेलीच आहे, म्हणजे माझी तयारी आता झालेलीच आहे. तर आपण हा वर्ड इथे यूज करू शकतो, I am almost ready. ठीक आहे. नेक्स्ट आहे word hardly, H A R D L Y. Hardly म्हणजे क्वचित किंवा जवळजवळ नाहीच, म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये इथे आपण म्हणू शकतो. सो एक्झाम्पल आहे there is hardly any coffee left. इथे कॉफी खूप कमी प्रमाणामध्ये उरली आहे किंवा क्वचितच उरली आहे, जवळजवळ नाहीच आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट वर्ड आहे ऑकेजनली. ऑकेजनली म्हणजे अधूनमधून किंवा कधी कधी. Okay, so we see each other occasionally. Occasionally म्हणजे आम्ही एकमेकांना अधूनमधून बघत असतो किंवा कधी कधीच बघत असतो. तर इथं आपण असं म्हणू शकतो we see each other occasionally. Okay, so आतापर्यंत जे आपण वर्ड्स घेतलेले आहे हे वर्ड्स खूप इम्पॉर्टंट आहे आणि हे वर्ड्स जर तुम्ही लर्न केले तर तुमच्या लक्षामध्ये राहू शकतात मे बी काही वेळपर्यंत, बट तुम्हाला ते सेंटेन्समध्ये यूज करणे खूपच आवश्यक राहणार आहे. ठीक आहे, म्हणून आपण या ठिकाणी सेंटेन्स पण बघितलेले आहे. सो हे जे सेंटेन्स आपण बघितले अशाच प्रकारे नवीन सेंटेन्स तुम्ही छोटे छोटे सेंटेन्स तरी असेल तर ते तयार करून बघण्याचा स्वतः प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट आता आपण बघणार आहे Indefinite pronoun. Indefinite pronouns हे अनिश्चित आहे. सो हे आपण जसं बघणार शिकणार तसं तुम्हाला समजेलच पुढे. आता this all words are singular. हे सर्व जे वर्ड्स आहे ना हे सर्व सिंग्युलर असतात, म्हणजेच एक वचन असतात. फर्स्ट आता इथे घेऊ आपण एनिव्हेअर. आपल्याला हे बघायचं आहे की एनिव्हेअर, समव्हेअर, एव्हरीव्हेअर, नोव्हेअर हे वर्ड्स आपण इथे फोर घेतलेले आहे. हे फोर वर्ड्स हे ठिकाणासाठी यूज होत असतात. म्हणजे एखादं ठिकाण आपण दाखवत आहे किंवा एखाद्या ठिकाणाबद्दल आपण बोलत आहे तर तिथे आपण हे चार वर्ड्स यूज करतो. ओके, सो कोणता वर्ड्स आपण कसा यूज करणार हे आता शिकूया. इथे बघा व्हेअर ह्या वर्डच्या शेवटी आपल्याला दिसतंय W H E R E where, इथे पण व्हेअर, इथे व्हेअर आणि इथे व्हेअर. व्हेअर हा शब्द एखाद्या ठिकाणाला संबोधित करत असतो. व्हेअर म्हणजे कुठे, व्हेअरचं मिनिंग काय आहे मराठीमध्ये कुठे, तर तो शब्द एखाद्या ठिकाणाला संबोधित करत असतो आपण. तर हे चारही जे वर्ड्स आहे हे एखाद्या ठिकाणाबद्दल माहिती देतात किंवा विचारतात. तर आपण हे सेंटेन्स थ्रू समजून घेऊया. एनिव्हेअर, एनिव्हेअर म्हणजे कुठेही. Have you seen Geeta anywhere?
तू गीताला कुठेही बघितलेला आहे का? Have you seen Geeta anywhere? Okay, next आहे समव्हेअर. समव्हेअर म्हणजे कुठेही किंवा कुठेतरी. I have seen it somewhere. मी हे कुठेतरी बघितलेलं आहे. आता हे सेंटेन्सही आपण खूप वेळा यूज करत असतो रोजच्या बोलण्यामध्ये की मी हे कुठेतरी बघितलेलं आहे. I have seen it somewhere. मी हे कुठेतरी बघितलेलं आहे. ठीक आहे. नेक्स्ट वर्ड आहे एव्हरीव्हेअर. एव्हरीव्हेअर म्हणजे सर्वीकडे. I looked everywhere for my keys. मी माझी चाबी, कीज म्हणजे काय? चाबी. मी माझी चाबी ही सर्वीकडे बघितलेली आहे. नेक्स्ट वर्ड आहे नोव्हेअर. नोव्हेअर म्हणजे कुठेही नाही. हा एक निगेटिव्ह वर्ड आहे. जिथे नो, not, nothing हे वर्ड्स येतात ना, ते निगेटिव्ह वर्ड्स असतात. सो इथे नो आलेला आहे. नोव्हेअर म्हणजे कुठेही नाही. ओके, सो इथे एक्झाम्पल आहे I have got nowhere to sit. मला कुठेही सीट मिळाली नाही. Okay, I have got nowhere to sit. मला सीट कुठेही मिळाली नाही. सो अशा प्रकारे हे फोर वर्ड्स आहे. हे फोर वर्ड्स Indefinite pronoun आहे आणि हे ठिकाणासाठी यूज होतात. असेच आपण अदर वर्ड्स पण बघणार आता. नेक्स्ट आहेत वर्ड एनीबडी किंवा एनी वन, समबडी किंवा सम वन, एव्हरीबडी किंवा एव्हरी वन, नोबडी किंवा नो वन. हे जे वर्ड्स इथे घेतलेले आहे हे वर्ड्स आपण व्यक्तीसाठी यूज करत असतो. आधीचे वर्ड्स आपण ठिकाणासाठी यूज केले, आता हे वर्ड्स आपल्याला व्यक्तीसाठी यूज करायचे आहे. तर इथे एनीबडी, एनी वन म्हणजे एनीबडी म्हणजे कोणीतरी आणि एनी वन म्हणजे कोणी एक. तर इथे कसं यूज करणार हा वर्ड आपण? Is anybody there? कोणीतरी तिथे आहे का? एनी वन कम here? कोणीही एक इकडे या. ओके, नेक्स्ट आहे समबडी किंवा समवन. समबडी म्हणजे कोणीतरी येते. इथे मिनिंग्स हे सेम आहे. आपण हे दोन्हीही वर्ड्स इथे यूज करू शकतो. समबडी, समवन. समबडी म्हणजे कोणीतरी, समवन म्हणजे कोणी एक. समबडी हेल्प मी, कोणी माझी मदत करेल का? समबडी हेल्प मी, कोणी माझी मदत करा असं पण म्हणू शकतो. समवन is coming, कोणीतरी येत आहे. समवन is coming, कोणी एक येत आहे किंवा कोणीतरी एक येत आहे. आपण सेम मिनिंग यूज केला ना यांच्यासाठी तरीही काही प्रॉब्लेम येणार नाही. नेक्स्ट आहे एव्हरीबडी, एव्हरी वन. एव्हरी वन म्हणजे प्रत्येक जण. एव्हरीबडी नोज this, हे सर्वांना माहिती आहे. एव्हरीबडी म्हणजे सर्वजण, सर्वजणांना हे माहिती आहे. Everybody knows this. Okay, नेक्स्ट आहे एव्हरी वन कम here, प्रत्येकजण इकडे या. जर टीचर्स आपल्याला बोलवत असतील तर टीचर्स काय बोलवतात? एव्हरी वन कम here, सर्वजण इकडे या किंवा प्रत्येकजण इकडे या. ओके, ह्यांचं मिनिंग सेमच येणार आहे म्हणून हे एकसाथ आपण राईट केलेले आहे. नेक्स्ट आहे नो बडी नो वन. आता हा नो वन आपण सोबत लिहिलेला नाही, हा सेपरेट सेपरेट लिहायचा आहे. नो आणि वन, बाकी सर्व आपण हे जे लिहिलेले आहे वर्ड इथे सेपरेट लिहिलेले नाही, हे सोबत लिहिलेले आहे, बट हा सेपरेट राईट करायचा आहे. Nobody no one, nobody म्हणजे कोणीही नाही, नो वन म्हणजे कोणीही नाही, एकच मिनिंग आहे दोघांचं. ठीक आहे, सेंटेन्समध्ये कसं राईट करणार? नो वन नोज दिस, हे कोणालाही माहिती नाही. नो वन नोज दिस, कोणालाही माहिती नाही, किंवा नो बडी here, इथे कोणीही नाही. ओके, सो हे जे फोर आपण वर्ड्स इथे यूज केलेले आहे हे व्यक्तीसाठी यूज केलेले आहे. तर हे एकदाच वाचल्याने तुमच्या लक्षात राहणार नाही, तुम्हाला रिपिटेशन करावंच लागणार आहे या वर्ड्ससाठी आणि सेंटेन्सेसमध्ये यूज करायचे आहे. मी हे गोष्ट तुम्हाला वारंवार यासाठी सांगत आहे की जर आपण एकदा हे स्टडी केलं किंवा एकदा आपण हे वाचन केलं तर हे आपल्या काही वेळापुरतं लक्षात राहील, बट जेव्हा ते आपण वारंवार रिपीट करत गेलो तर हे वर्ड्स आपल्या माइंडमध्ये फिक्स राहतील आणि जेव्हाही आपल्याला बोलण्याला ते वर्ड्स यूजमध्ये येतील तर ते आपोआप आपल्या तोंडून ते वर्ड्स बाहेर निघतील. ठीक आहे, म्हणून मी ही गोष्ट तुम्हाला वारंवार इथे सांगत आहे की हे वारंवार तुम्ही वाचायला पाहिजे. नेक्स्ट वर्ड बघणार आहे आता आपण. नेक्स्ट वर्ड आहे anything, something, everything, nothing. So इथे थिंग येत आहे ह्या वर्ड्सच्या मागे, तर थिंग्स फॅमिलीचे जे वर्ड्स असतात हे आपण वस्तूसाठी यूज करत असतो. एनिथिंग, समथिंग, एव्हरीथिंग, नथिंग म्हणजे हे आपण वस्तूसाठी यूज करत आहे. आधीचे फोर वर्ड्स आपण ठिकाणासाठी यूज केले, त्यानंतरचे फोर वर्ड्स आपण व्यक्तीसाठी यूज केले. आता हे वर्ड्स आपण एखाद्या वस्तूसाठी यूज करणार. सो एनिथिंग, एनिथिंग म्हणजे काही पण किंवा काहीही. I do not have anything to eat, मला खायला काहीही नाही किंवा माझ्याकडे खायला काहीही नाही. ओके, सो इथे नॉट आलेला आहे ना, म्हणून इथे आपण नाही हा वर्ड यूज केलेला आहे. I do not have anything to eat, मला खायला काहीही नाही. ठीक आहे, एनिथिंग हा नेगेटिव्ह सोबतच आपण यूज करायचा आहे आणि समथिंग हा पॉझिटिव्ह सोबत यूज करायचा आहे. जर आता आपल्याला हेच वाक्य पॉझिटिव्हमध्ये बोलायचं असलं तर कसं कंप्लीट करणार, तर इथे एनिथिंग हा वर्ड न वापरता आपण समथिंग हा वर्ड वापरणार आहे. काय करायचं, हा नॉट आणि डू काढून टाकायचा आहे. I have something to eat, अशा प्रकारे आपण हे पॉझिटिव्ह सेंटेन्स तयार करू शकतो. पॉझिटिव्ह सेंटेन्स तयार करायचं असेल तर समथिंग यूज करायचं, नेगेटिव्ह सेंटेन्स जर तयार करायचं आहे तर एनिथिंग हा वर्ड यूज करायचा आहे. सो पॉझिटिव्ह कसं बनवलं आपण, I have something to eat आणि negative I do not have anything to eat. ठीक आहे, नेक्स्ट आहे एव्हरीथिंग. एव्हरीथिंग म्हणजे सर्व काही. Have you got everything, तुला सर्व काही मिळालेलं आहे का, असं आपण इथे बोलू शकतो. नेक्स्ट आहे नथिंग. नथिंग म्हणजे काहीही नाही. There is nothing, तिथे काहीही नाही. हे ते आपण खूप सारे सेंटेन्समध्ये यूज करू शकतो. सो मी इथे फक्त तुम्हाला समजण्यासाठी एक एकच सेंटेन्स घेतलेलं आहे. या सेंटेन्सच्या अकॉर्डिंग तुम्ही अदर सेंटेन्सही तयार करू शकता. ठीक आहे. So everyone, this is our lecture four is completed. या लेक्चरमध्ये आपण काही इम्पॉर्टंट वर्ड शिकलेला आहे, Indefinite pronoun शिकलेला आहे. असेच आपण by one by one lectures घेणार आहे. त्या लेक्चर्समध्ये आपण बेसिक हे मुळापासून कंप्लीट करणार आहे आणि ग्रामरमधील प्रत्येक पार्ट, प्रत्येक चॅप्टर आपण एकदम मुळापासून शिकणार आहे, जेणेकरून आपल्याला त्या चॅप्टरमध्ये कोणत्याही प्रकारचा एरर राहणार नाही, कोणत्याही प्रकारचं त्रुटी राहणार नाही. हे आपण एकदम डीपली शिकणार आहे. सो त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. मी वन बाय वन चॅनलवरती असेच व्हिडिओ अपलोड करत राहणार आहे. ओके, सो जर तुम्हाला माझं शिकवलेलं आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आपण लगेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.